मी तुम्हाला सांगू इच्छितो, सन्मान्य राज साहेबांनी जर आशीर्वाद दिला, सन्मान कॉलेज पाहिजे, पाहिजे ना? मेडिकल कॉलेज आहे काय? आहे काय? नाही आहे. आवाज कमी पूर्ण आहे काय? नाही आहे. इथं आपल्याला इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे ना? आहे काय? नाही आहे. आपण गावागावात जातो, समाज मंदिर बांधतो, पण त्या समाज मंदिरातून प्रबोधन काय घेतो? काहीच घेऊ शकत नाही. आज आपल्या मतदारसंघामध्ये जे समाज मंदिर बांधलेले आहेत ना, त्या समाज मंदिरमध्ये फक्त बकऱ्या, म्हशी, गाय, बरोबर आहे की नाही? बरोबर ना? मग माझं म्हणणं आहे की मी, आमचा पक्ष आणि मी सुद्धा आमच्या पक्षाचे कार्यकर्ते जर विचार करू शकतात की जर समाज मंदिर बांधल्यापेक्षा या मतदारसंघात अभ्यासिका उभारल्या असत्या तर तुमच्यामधून UPSC, MPSC असे विद्यार्थी झाले असते, जेणेकरून ते देशाच्या कामात पडले असते. हा विचार कोणाचाच नाही.